मानदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि परच काही मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी समाजासाठी सरकारनं स्थापन केलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीचं स्वागत केलंय असं असलं तरी मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करून आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आपलीच असल्याचा पुनरुच्चार त्यांनी त्यांनी विविध उपसमित्या उपसमित्या स्थापन करण्याची मागणी केली कुणी केल्या माझ्याबाबत अफवा पसरवल्या तरी मराठ्यांना आरक्षण मीच मिळवून देणार असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केलाय त्यात छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते मनोज जरांगे म्हणाले ओबीसी समाजासाठी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत केली ही चांगली बाब आहे गोर गरीब ओबीसीची कामं होणार असेल तर ही चांगली गोष्ट आहे त्यावर आमची काही हरकत नाही पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यात सक्षम आहे पुणे किती उपसमित्या केल्या टोळ्या माझ्या अंगावर पाठवल्या राजकारणी लोकांचं ऐकून मराठवाड्याचा काढलेल्या जी आरबाबत कितीही अफवा पसरल्या तरी माझ्या गरीबाला आरक्षण मी देतोय हे मराठ्यांना पटलेलं आहे त्यामुळे आम्ही टेन्शन घेत नाही मीच घालणार मनोज जरांगे यांनी मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी आणि माझा समाज मागे हटणार नाही त्यामुळे कितीही काहीही झालं तरी आम्हाला त्यांचा फरक पडत नाही ओबीसी समाजासाठी उपसमिती स्थापन केल्याबद्दल जरांगे यांनी समाधान व्यक्त केले मात्र त्याच सोबत इतर समाजासाठीही अशा समित्या स्थापन करण्याची मागणी त्यांनी केली ओबीसी समाजाला जशी उपसमिती गठीत केली तशी दलित मुस्लिमांसाठी देखील उपसमिती गठीत करा एक उपसमिती शेतकऱ्यांसाठी करा आदिवासींसाठी एक करा आणि मायक्रो ओबीसीसाठी एक समिती करा कारण ओबीसीची उपसमिती मायक्रो ओबीसीसाठी काही कामा येणार नाही असंही मत त्यांनी यावेळी मांडले महामंडळ केल्याप्रमाणे या उपसमित्या तयार करा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे